नमस्कार. क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी ऐतिहासिक उदगीर शहर सज्ज झाले आहे. क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आज 9 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता होणार आहे. यावेळी प्रख्यात अभिनेत्री शेफाली जरीवाले यांच्या नृत्य आविष्कारासह लेसर शो व नयनरम्य आतषबाजी करण्यात येणार आहे. या स्पर्धेचे भव्य उद्घाटन व राज्यातील अव्वल कुस्तीगीरांचा खेळ पाहण्यासाठी शहरात उत्सुकता दिसून येत आहे. उदगीरमधील जिल्हा परिषद मैदानावर या स्पर्धेची जय्यत तयारी सुरू आहे. क्रीडा मंत्री बनसोडे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे तयारीचा आढावा घेतला. 9 ते 11 मार्च पर्यंत कुस्तीप्रेमींसाठी 3 दिवस पर्वणी ठरणाऱ्या स्पर्धेत 10 जिल्ह्यातील 360 खेळाडू उदगीर शहरात दाखल झाले आहेत. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात प्रथमच होणाऱ्या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील खेळाडू, पंच व पदाधिकाऱ्यांचे आगमन होत आहे. स्पर्धेतील सुवर्ण, रौप्य व कांस्य पदक विजेत्यांना अनुक्रमे 60,000, 50,000 व 30,000 रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते होणार आहे आणि समारंभाच्या अध्यक्षस्थानी लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन असतील.